हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कोथिंबीर वडी बघतोय आणि तीही हळदीच्या पानात वाफवलेली. तर चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी हे दोन जुडी कोथिंबीर साफ करून चिरून धुवून स्वच्छ अशी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये माती असते तर आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये अगदी पाव चमचा ओवा घातलेला आहे. त्यानंतर धना जिरा आणि बडीसोप, तर हे जाडसर कुटलेलं आहे तेही घातले. त्यानंतर अर्धा चमचा कलोंजी घातले आणि दोन मोठे चमचे आपण पांढरे तीळ घातलेले आहेत. त्यानंतर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा हळद आणि मिरची पावडर, तर ही दोन चमचे मी मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर घालूयात लिंबाचा रस. तर हे लिंबाला रस भरपूर आहे तर मी अर्धच लिंबू वापरलं आहे. जर छोट्या साईजचं वगैरे असेल तर तुम्ही पूर्ण एक लिंबू वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि लिंबू घातले तर आपण घालूयात साखर, तर अर्धा चमचा साखर घातले. त्यानंतर तांदळाचं पीठ घातलं आहे मी, तर दोन वाट्या तांदळाचं पीठ आणि चार वाट्या बेसन हे मी प्रमाण घातलेलं आहे. तर तुम्ही कोथिंबीर किती क्वांटिटीमध्ये आहे त्यानुसार पिठांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पण एक लक्षात असावं की आपल्याला कोथिंबीरीची क्वांटिटी जास्त ठेवायची आहे, बाइंडिंगसाठी आपल्याला पिठं यूज करायचे आहेत, नाहीतर फक्त पिठांचाच फ्लेवर येईल. तर आता हे पीठ आपण छान असं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी अगदी एकजीव करून घेतलेला आहे ते पीठ आणि त्याचा गोळा करून घेतलेला आहे. तर पिठामुळे त्याला छान असं बाइंडिंग आलेलं आहे. तर आता आपला गोळा मळून रेडी झालेला आहे. तर आता आपण वाफवण्यासाठी म्हणून एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवू, त्यावर ठेवूयात चाळण आणि चाळणीवर आपल्याला ठेवायचे आहेत हळदीची पानं. तर मी ही हळदीची पानं स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत आणि ही छोट्या साईजची हळदीची पानं आहेत तर त्यामुळं मला ही तीन पानं लागली. जर साईज मोठी असेल पानांची तर अगदी दोन पानंसुद्धा पुरेशी होतात. आणि हळदीच्या पानांमुळे एवढा सुंदर असा स्मोकी फ्लेवर येतो आपल्या वडीला. अगदी वडी उकडत असतानाही आपल्या घरभर सगळ्या सुगंध पसरलेला असतो. तर एकदा नक्की ट्राय करा हळदीच्या पानामध्ये वडी. तर कोणतीही वडी असू द्यात, कोथिंबीर, आळू, मेथीची किंवा काय आपण बनवतो तर खूप छान अशी लागते. तर आता मी या वड्या करून घेते. तर मी तेलाचा हात लावून या पिठाच्या लांबट आकाराच्या अशा वळकट्या करून घेत आहे. तर ह्या मी थोड्याशा जाडसर अशा ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ जाड किती प्रमाणात तुम्हाला पाहिजे तसं त्यानुसार तुम्ही करू शकता. तर बघू शकता छान अशी आपली कोथिंबीरीची ही वळकटी रेडी झालेली आहे. तर आता आपण ती चाळणीवर ठेवून घेऊयात.
तर एक एक करत मी अशाच सगळ्या वळकट्या बनवून घेते आणि आपल्याला त्या वाफवण्यासाठी म्हणून चाळणीवर ठेवायच्या आहेत. तर आता सगळ्या आपल्या करून झालेल्या आहेत वळकट्या. तर त्या आता मी चाळणीवर ठेवून आता त्यावर ठेवूयात झाकण आणि अगदी दहा ते पंधरा मिनटं आपल्याला लो गॅसवर अगदी छान असं वाफवून घ्यायच्या आहेत या वड्या. तर बघू शकता वड्या वाफवून झालेल्या आहेत, अगदी हाताला काही एक चिकटत नाही आहे. तर आता त्या मी थंड करून घेतल्या आणि नंतर बघू शकता तुम्ही अगदी सहज आपल्याला त्या बाजूला होऊन जातात. तर आता त्या चॉपरवर ठेवलेल्या आहेत आणि आपण त्या आता कट करून घेणार आहोत. तर अगदी सहज कट होतात, कारण छान अशा आपल्या वड्या उकडल्या गेलेल्या आहेत. तर आता त्याची साईज तुम्ही पातळ जाडसर कितपत ठेवायची आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. बघू शकता खूप छान अशा आपल्या वड्या कट करून रेडी झालेल्या आहेत. इकडे कढईमध्ये तेलही गरम झालेलं आहे. तर आता ह्या वड्या आपण तळून घेऊयात. तर अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला फार तेलकट नको असेल तर तुम्ही पॅनमध्ये थोड्या तेलावर अगदी परतल्या तरीही खूप छान लागतात. तर ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार फ्राय करायच्या की डीप फ्राय करायच्या हे ठरवू शकता. तर बघू शकता आपल्या वड्या तळून रेडी झालेल्या आहेत. तर त्या मी प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्हाला ही कोथिंबीर वडीची रेसिपी, तेही हळदीच्या पानात वाफवलेली, कशी वाटली ते मला नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू परत नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.